बघा, मी स्वतः या मताचा पहिल्या दिवशीपासून आहे की कोल्हापूरची हद्दवाढ केलीच पाहिजे. याचं कारण आहे की कोल्हापूर शहर हे आता म्हणजे या स्वरूपामध्ये it has lived its life. आता या स्वरूपात विस्तार विकास होऊ शकत नाही. आपण देशातलं कुठलंही शहर बघा, त्या शहराचा विस्तार हद्दवाढीनेच झालाय. अनेक वेळा आपल्याला असं वाटतं की हद्दवाढ म्हणजे टॅक्सेस वाढतील, हद्दवाढ असं लोकांना वाटतं आणि राज्यकर्त्यांना असं वाटतं हद्दवाढ झाली की पुन्हा महानगरपालिकेवर कामाचं बर्डन. हे खरं नाही आहे. एक तर आता आम्ही नवीन निर्णय घेतला आणि हद्दवाढ झालेल्या ज्या महानगरपालिका आहेत तिथे पाच वर्षापर्यंत आम्ही टॅक्सेस वाढवत नाही. मग त्यांचे जे ग्रामपंचायतचे टॅक्सेस आहेत तशाच पद्धतीनं टॅक्सचं स्ट्रक्चर आम्ही त्या ठिकाणी ठेवतो, त्यामुळे त्यांच्यावर तो परिणाम होत नाही. आणि महानगरपालिका ज्यावेळी अशा हद्दवाढीच्या भागामध्ये गुंतवणूक करतात त्यावेळी त्यांना त्यातनं परतावा देखील मिळतो, कारण तिथे जमिनीचे भाव वाढतात, महानगरपालिकेला नवीन कन्स्ट्रक्शन येतं, त्या नवीन कन्स्ट्रक्शनच्या मान्यतेकरता मोठ्या प्रमाणात निधी त्या ठिकाणून मिळतो आणि त्यातनं एक महानगरपालिकेची नवीन अर्थव्यवस्था तयार होते. शेवटी तुमच्या नेटमध्ये नवीन वेगवेगळ्या प्रकारचे त्या ठिकाणी इन्कम सोर्सेस येतात. मागच्या काळामध्ये मी मुख्यमंत्री असताना आम्ही एक प्रयत्न करून पाहिला होता, पण त्यावेळी कोल्हापूरचे अनेक मोठे मोठे नेते होते, त्यातले काही आज आदरणीय नेते आहेत, पण ते अस्तित्वात म्हणजे आज नाही आहेत यात. पण त्या सगळ्यांनी इतका टोकाचा विरोध केला की मी घाबरून गेलो आणि शेवटी मी म्हटलं बाबा सध्या हद्दवाढ राहू द्या, आपण एक प्राधिकरण तयार करून टाकू. कारण मला हे दिसत होतं की जर अर्बनायझेशन मॅनेज करायचा आत्ता प्रयत्न केला नाही तर पुढच्या काळात हद्दवाढ करूनही फायदा होणार नाही, सगळं हॅपहजार्ड अतिशय वाईट अशा पद्धतीचं डेव्हलपमेंट झालेलं असेल. आणि म्हणून त्यावेळी एक प्राधिकरण आपण तयार केलं. अर्थात प्राधिकरण हे त्याच्यावरचा उपाय नव्हता, हद्दवाढ हाच उपाय आहे. मला असं वाटतं की आता हळूहळू कोल्हापूरकर आणि कोल्हापूरचे नेते हे एकमताने हद्दवाढीकडे चालले आहेत. त्याच्यामुळे निश्चितपणे शेवटी शहराचा निर्णय शहराच्या नेत्यांनी आणि जनतेने घ्यायचा असतो, पण हा जर जनतेचा आणि नेत्यांचा निर्णय असेल तर मी तर पंधराव्या मिनिटाला त्याच्यावर सही करणार आणि ही हद्दवाढ करणार.